क्रमांक. चला बासष्ट किलो अनुष्का बालेकर आकड्यावर यायचंय. आकांक्षा जाधव.
हॅलो हॅलो या ठिकाणी हॅलो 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 एस बी कॉलेजचे प्राचार्य आदरणीय दिलीप शेठ सरांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. हॅलो,
प्राजक्ता लांडगे आणि प्राची कोरपे कुस्ती लावायला चला, ठीक आहे, बोलवा.
या ठिकाणी आपल्या प्रतीकजी वायकर आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. डॉक्टर प्रवीणजी
आपल्या दोन्ही भगिनी या मुलींची रणरागिणींची कुस्ती लावतायत.
आपण लावल्याबद्दल हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने आपला मनपूर्वक आभार. आदरणीय दिलीप शेठ सरांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो विशाखा चव्हाण लालपट्टीमध्ये तयार राहायचंय.
व्यासपीठाच्या मागच्या बाजूला विनंती की आपण थोडं पाहिजे सर्व पुढे कोणी थांबणार नाही.
रोशनी बोडके निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. दोन्ही पैलवान आकड्याजवळ यायचंय.
मिनिटाच्या पाच पाच मिनिटाच्या कुस्त्या बाकी आहेत, त्यानंतर आपण मान्यवरांना घेऊन आखाड्यामध्ये जाणार आहोत. हिंदू गर्जना प्रतिष्ठान, पुनीत बालन ग्रुप आणि शिक्षण प्रसारक मंडळी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित हिंदू गर्जना चषक दोन हजार पंचवीस करता या क्रीडा नगरीमध्ये उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं, कुस्ती प्रेमींचं, नागरिकांचं, प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. या स्पर्धेचे आयोजक भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे शहराध्यक्ष आदरणीय धीरजजी घाटे, त्याचबरोबर पुनीत बालन ग्रुप चे संचालक युवा उद्योजक आदरणीय पुनीत दादा बालन यांच्या माध्यमातून आलेल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर व्यासपीठावरती भरगच्च संख्येने उपस्थित असलेल्या सर्व मंडळींचं देखील मनपूर्वक स्वागत.
डॉक्टर आहेत का? डॉक्टर डॉक्टर आखाड्यात या जरा, आलेत बघा. सर्व यंत्रणा सज्ज आहे. डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी, ॲम्ब्युलन्स सुद्धा सज्ज आहे. इतका देखणा आणि नेटका सोहळा.
अखंड प्रत्येक जिल्ह्यात असं नियोजन व्हावं इतकं कौतुक या, कारण मनात आणलं म्हणजे पहाडही फोडता येतात, वाटेल ते करता येतं.
आखाडा मारुती चौक सार्वजनिक गणेशोत्सवाचे आदरणीय विनायक अप्पा घाटे यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. व्यासपीठाच्या मुख्य भागामध्ये पोडियम जवळ देखील आपण सर्वांना विनंती, थोडं आपण रिकामी करायची जागा.
कितवा आप्पा कितवा भेटा? दोन हजार, तीन हजार, सहा हजार. वा, ऐका, अठ्ठ्याण्णव सालापासून कुस्ती क्षेत्रातलं एक नाव मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर, निमगाव मगराचे छोटा रावसाहेब मगरचे वस्ताद. अठ्ठ्याण्णव सालापासून जे कुस्तीचं आयोजन करतात, स्पर्धा आयोजन करतात, मैदान आयोजन करतात, त्या ठिकाणी ते आवर्जून जातात आणि स्वतः फेटा घेऊन येतात. आयोजकांना तो सन्मानपूर्वक बांधत असतात. त्यामागचा हेतू असतो की अतिशय चांगलं कार्य आपल्या हातून घडलं आणि घडत राहावं यासाठी त्यांना ध्यास घेतला आणि एक उपक्रम चालू केला. फेटे बांधण्याचा स्वतः फेटा आणतात आणि सहा हजार एकविसावा आणि बावीसावा हा मानाचा फेटा आदरणीय धुरंधर नेतृत्व धीरजजी घाटे साहेब आणि तरुण तडफदार दातृत्व असलेले दानशूर पुनीत दादा बालन यांना हा आखाड्यामध्ये सन्मानपूर्वक रावसाहेब अप्पा मगर हे फेटा बांधतील. त्यावेळेस सगळे माईक कंट्रोलमध्ये असतील आणि मान्यवरांना विनंती, घाटे साहेबांना आणि दादांना, पुण्यदादांना, आपण आखाड्यात येऊन हा मानाचा सन्मान स्वीकारावा.
नक्कीच नक्कीच नक्कीच. या ठिकाणी हा सर्व दैदिप्यमान आणि भव्य दिव्य सोहळा ज्यांच्यामुळे शक्य होतोय, ज्यांची चोख बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था अतिशय चोख पद्धतीने या ठिकाणी काम करते, सर्व यंत्रणा काम करते, असे आमचे सर्व पोलीस बंधू, सर्व पोलीस प्रशासन अतिशय चोख बंदोबस्त लावून ही स्पर्धा निर्विवादपणे संपन्न होण्याकरता त्यांचं सहकार्य लाभलेले आणि त्यांच्या सर्वांचे आमचे पुणे पोलीस कमिशनर आदरणीय अमितेशजी कुमार आणि त्यांची सर्व टीम, या सर्वांसाठी देखील आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत की अतिशय चोख बंदोबस्त आणि सुरक्षा व्यवस्था ही आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळते.
हॅलो, रेलिंगला खेटून उभे असलेले सर्वांना विनंती, आपण थोडं मागे व्हा. रेलिंगला खेटून उभे असलेले सर्व प्रेक्षक मागे आपल्याला बसण्याची व्यवस्था करून दिलेली आहे, आपण थोडं मागे सरकायचं आहे. हॅलो, आदरणीय नाना,
ए रिझल्ट घेऊ दे.
पुढच्या कुस्तीसाठी या ठिकाणी आपण मान्यवर थोड्याच वेळात या ठिकाणी
बासष्ट किलोमध्ये
नाना पुढील महिलांची कुस्ती
निळा कॉस्ट्यूम घातलेले पैलवान आकांक्षा जाधव प्रथम क्रमांक, अनुष्का बालेकर द्वितीय क्रमांक. चला पासष्ट किलो विशाखा चव्हाण चला वरती.
टाळ्या झाल्या पाहिजे अर्धनागिनीसाठी.
रोशनी बोडके निळ्या पट्टीमध्ये यायचे.
आखाड्यामध्ये प्रदक्षिणा घालून सर्व प्रेक्षकांना अभिवादन करताना आणि या पुढच्या महिलांच्या कुस्तीसाठी
हिंद केसरी आत घ्यायची एकाच वेळेस.
हॅलो, दोन्ही कुस्त्या लावण्यासाठी दोन मिनिटं थांबायचं. पुढच्या या ठिकाणी मान्यवरांना मी आमंत्रित करणार आहे. बाबाजी, एक क्रमांकाची कुस्ती संपल्यानंतर दोन्ही कुस्त्या एकाच वेळेस
ठीक आहे.
लावणार आहोत.
आणि.